Hello guys, good morning. परत एकदा तुमचं स्वागत आहे Mr and Mrs Waghmare YouTube चॅनलवरती. परत एकदा मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सो बघत राहा, वेट आणि वॉच. हे आहे तुम्हाला दिसतंय माझ्या मागचं पाठीमागचं चॅनल चेन्नई एक्सप्रेसमध्ये, ज्यामध्ये दीपिका पादुकोण टिंग घंटी वाजवते, घंटी वाजवते. ते हेच मंदिर आहे ज्याच्यामध्ये शाहरुख खान वगैरे ते आलेले होते आणि इथे शूटिंग झालेली आहे. सो चला आपण बघूया टेम्पल साईडचं, इकडचं तिकडचं सगळंच. Let's go. हे इनसाइड हे गॉडलेस टेम्पल आहे.
बन के तितली दिल उड़ा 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 है कहीं
हे बघा, बघू शकता हे पार्टनर. आणि ह्या ज्या पाठीमागच्या दिसतं तुम्हाला, हे बाहेर आहे जिथून शाहरुख खान असं नाही का उचलून घेऊन येतो दीपिका पादुकोण.
चल के खुशबू से जुड़ा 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 है कहीं दूर. हाथ से ये कैसे अनसुने.
हे बघू शकता तुम्ही बांद्रा रेल्वे स्टेशन, जे चेन्नई एक्सप्रेसमध्ये जे रेल्वे स्टेशन दाखवलं ते हेच आहे. सो हे सगळं तुम्ही बघू शकता, हे असं स्टेशन आहे. तर चला बघूया आतमध्ये कसं आहे. ते बघा. दाखवतो. तिकीट काउंटर, इथे तिकीट काउंटर आहे, ते आहे.
Well, good afternoon, everybody.
आणि train आहे जी बनवलेली आहे.
Welcome to railway station. We are making song, making experience dance here. The group members, family members, anybody are interested to perform dance, please come on and enjoy this video here.
माझा
It's absolutely free. We will teach you the steps. So kids, family members, boys and girls, anybody are interested to perform dance, please come on. We will teach you the steps. It's absolutely free. So it's an experience at railway station.
चला पुढे पण बघूया.
So it's called the song making experience. Kids, anybody want to participate, please come on and enjoy this video here.
तुम्ही ट्रेन आहे जी बोट आहे, ही ती ट्रेन आहे.
आणि हे आहे जिथून महाराजा जात असतात आणि त्यांच्या चेअरवरती ते बसत असतात. तर हे आहे ते सेट, तुम्ही बघू शकता. हे असं स्वतःहूनच मूव्ह होतं. तर अशा प्रकारे हे शूट केलं जातं.
तुम फिर से सोच लो दुर्योधन, मेरे विचार से।
तर फ्रेंड्स, हा आहे बाहुबलीचा सेट जो तुम्हाला मूवीमध्ये दाखवलेला आहे. तो इतकं लहान आहे आणि त्यांनी मोठा करून दाखवलेला आहे. मी तुम्हाला दाखवते की मागणं कसा दिसतो. तर तुम्ही बघू शकता हा बाहुबलीचा सेट सगळ्याच मोठा केला आणि.
मी मागून दाखवते तुम्हाला कसं आहे बाहुबली. तर तुम्ही बघू शकता, इतकं लहान आहे ते सेट केलेलं सेट आणि त्याला मोठं आहे जे वाजवलेलं इन्स्ट्रुमेंट त्यांचं.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदलें कथाएं, भागीरथी तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया.
हे आहे ते बेल आणि हे आहे तो डोर बाहुबलीचा. तुम्ही बघू शकता बाहुबलीचा सेट. चला तर मी तुम्हाला घेऊन जाते आतमध्ये. हा आहे डोर आणि हे आहे ते हत्ती. हे आहे रोड जिथे त्यांनी दाखवलंय की सगळे चेन्नई येतात. हे आहे ते बघू शकता कसं आहे बाहुबली सेट. आणि हे तुम्ही बघू शकता जिथून ते बाण मारतात हे आहे ते. हे आहे ते चेअर जिच्यावरती ते बसले होते शूटसाठी. आणि हे आहे त्यांचं ते दुर्बीण जिथनं बल्लार बघत असतो, हे वाला आहे. बघू शकता ते बल्लारची गाडी ज्याच्यावरनं तो येतो, हे आहे बघू शकता.
चल रही है चिता, सांसों में है धुआं, फिर भी आसमान में है जगी.
ही बाहुबलीची गाडी
और होगी क्या कभी यहाँ,
आणि हे आहे बाहुबलीची गाडी.
फाईट वगैरे दाखवली.
पूछती यही ये बेड़ियां, देख तो.
आणि ते आहे सेट जिथनं फाईट वगैरे दाखवली आहे.
हीच ट्रेन आहे ती, त्याच्यामध्ये चेन्नई एक्सप्रेस. आणि याच्यामध्ये तुम्ही बघता ही गाडी आहे, ट्रेन आहे ही अशी आहे ती. इथे शूटिंग झालेली चेन्नई एक्सप्रेसची, ज्यामध्ये दीपिका पादुकोण वगैरे बसलेले असतात. आणि हे रेल्वे स्टेशन आहे.